मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, काल भव्यदिव्य bailgada शर्यत एकादत अनेक बैल मैदान पार पडलं, सोन्या पन्नास पन्नास केसरी. तर मंडळी, कालच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार मन्याभाईबद्दल सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये काय बोलले आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग.
हुकमी एका म्हणून ज्याची ओळख असा मन्या, या मन्या बैलाने या बैलगाडी शर्यत बैल घाटामध्ये एकूण अठरा वर्ष हा बैल पळाला. त्यामध्ये त्याच्या नावावरती रेकॉर्डात एकूण दीडशे टू व्हीलरचा मानकरी, सत्तर बुलेटचा मानकरी, तीन बुलेरो गाडीचा मानकरी, एक थार गाडीचा मानकरी, एक जेसीबीचा मानकरी, दोन पिकअप, तीन ट्रॅक्टर आणि एक करोडपेक्षा जास्त रक्कम मिळवणारा बैलगाडी क्षेत्रातला एकमेव बैल मन्या. आणि या बाणा बैलाचे मालक या ठिकाणी बाळासाहेब गवळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी कमिटीच्या वतीने सन्मान होतोय.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं सुनील मोरे सरकार आपल्या मन्याभाईबद्दल नक्की काय बोलले. म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये करोडो रुपयापेक्षा जास्त बक्षिसं जिंकणारा हा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला एकमेव बैल म्हणजेच मन्या भाई. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि मन्याभाईबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.